वंध्यत्व चिकित्सेकरता आलेल्या काही कुटुंबामध्ये स्त्रीचं वय जरी योग्य असलं तरी त्यांचं वजन मात्र फारच कमी असतं. कधीकधी तर वजन साधारण 35 किलोपासून एक 45 किलोपर्यंत असतं. मग ह्या कमी असलेल्या वजनाचा आणि प्रेग्नन्सी मिळण्याचा आणि प्रेग्नन्सी चांगल्या होण्याचा काही एकमेकांशी नातं आहे का हे बघूया. जर तुमचं वजन खूपच कमी असेल, म्हणजे अगदी 40पेक्षाही कमी असेल, तर लक्षात ठेवा तुमच्या शरीरातलं फॅट पर्सेंटेज कमी असतं आणि फॅट किंवा कोलेस्ट्रॉल हा एक प्रमुख घटक आहे की ज्याच्यापासून स्टिरॉइड हॉर्मोन्स म्हणजे स्त्रियांना पूरक हॉर्मोन्स तयार होतात, लाईक इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन वगैरे. आणि खरोखर तुमचं वजन तेवढं कमी असेल तर अर्थात हे हॉर्मोनचे थोडे इम्बॅलन्स असू शकतात. काही काही स्त्रियांना भूकच लागत नसते, काही काही स्त्रिया फारच कमी खात असतात आणि त्यांची वजनं ही खरोखर 35 ते 40 किलोच्या दरम्यानच असतात. हा एक प्रकारचा इंग्लिशमध्ये आम्ही याला ॲनोरेक्झिया म्हणतो. हा ॲनोरेक्झियामुळे तुमची जी ॲक्सिस असतो म्हणजे हॉर्मोन प्रोडक्शन जे ब्रेनमधून व्हायला पाहिजे, जे बीजकोशापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्याच्यातून बीज तयार व्हायला पाहिजे, इथे इश्यूज असण्याची शक्यता असते आणि अशा वेळी खूप लोकांना वंध्यत्व असतं. आणि मग वजन वाढवायचं कसं हा प्रश्न पडतो. तर आम्ही नक्की सांगतो की तुम्ही आयसोमेट्रिक एक्सरसाइजेस म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग एक्सरसाइज केल्या पाहिजे, हाय प्रोटीन डाएट घेतलं पाहिजे, तुमच्या डाएटमधलं चांगले फॅट्स म्हणजे तूप आहे, तूप एक चांगलं फॅट आहे, हे नक्की तुम्ही वाढवू शकता. ड्रायफ्रुट्स आहेत म्हणजे खजूर, अंजीर, बदाम, इव्हन साधे शेंगदाणे, फुटाणे, चिक्की, एखादा डाळीचा लाडू हे रेग्युलरली खाऊन आयसोमेट्रिक एक्सरसाइज करून तुम्ही स्लोली तुमचं वजन वाढवलं पाहिजे. ह्याच्यामुळे तुम्हाला स्वतःहूनच प्रेग्नन्सी मिळायला फायदा होतो.